राम राम मंडळी, राम राम. तुम्हाला म्हणून सांगतो, बरेच दिवस झाले मित्रांच्या गाठी भेटलीच नाही. तो या शेतीच्या कामामुळे ना मित्रांशी दोन शब्द बोलायला वेळ मिळत नाही. आज शेतीचं काहीच काम नाही असा विचार केला, चला मित्रांना भेटून येऊया म्हणतो. चला आलो, मित्रांना भेटून येऊ.
राम राम पांडुभाऊ.
राम राम बाळाभाऊ, राम राम पांडुभाऊ. काय म्हणता, कधीची आपली भेट झाली नाही हो? कुठे होता इतके दिवस तुम्ही?
काही नाही हो राम भाऊ, तेच आपले रोजचे शेतीचे काम, दुसरे काय असणार?
खरंय पांडुभाऊ, ते म्हणतात ना, पत्याचं काम नाही आणि गडीवर रिकामं पण नाही.
खरंय खरंय बाळाभाऊ, तुम्ही म्हणता ना खरं, तशीच अवस्था आहे आपली. बरं ते जाऊ द्या, बाकी काय म्हणतात?
काही नाही हो, या साऱ्या परिस्थितीचा मला फार कंटाळा आलाय. हा आपला एवढा मोठा भारत देश, पण आपल्या देशाची परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला काहीतरी विज्ञानाने काहीतरी योजना केल्या पाहिजे, काहीतरी सुधारणा झाल्या पाहिजे.
हा पण पांडव, तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय?
हा पांडुभाऊ, तुमचा विचार काय आहे?
अहो, मला असं म्हणायचे आहे की विज्ञानाने नवीन नवीन शोध लावले तर आपली अडचण थोडीफार दूर होईल.
पांडुभाऊ, तुम्ही मोकळा बोला.
अहो, आपण सगळे जिवलग मित्र, अगदी शाळेपासून बरोबरचे. अहो, एवढाच काय, एकमेकांच्या लग्नात बुंदी वाढली आपण, हो ना भाऊ? पण महिन्या महिन्या भेट तर दूरच, आपला साधा एकमेकांचा निरोप सुद्धा लवकर पोहोचत नाही.
अहो पांडुभाऊ, आता काय करणार, कामच एवढी मागे लागलेली असतात आपल्या. एक आता हे काम मिटवलं की दुसरं, काय करणार? ते पर्याय आहे का?
राम राम मित्रांनो, राम राम.
राम राम राजा भाऊ.
लय दिवस झाले भेटून. काय एवढी गहन विषयावर चर्चा चालू आहे तुमची? काय अमेरिकेच्या अध्यक्षपदावर तर नाही उभं राहायचं तुम्हाला?
हो, अमेरिका इथं मागच्या गल्लीत काय चालू आहे ते लवकर कळेना म्हणे अमेरिका.
बरोबर, ठीक आहे, तो विषय बाजूला ठेवा आणि आता जो विषय तो चालू आहे तो सांगा की.
अहो राजा भाऊ, मी यांना असं सांगत होतो की शास्त्रज्ञांनी काहीतरी शोध लावले पाहिजे. समजा आपण गावात असलो वा शहरात, आपल्या एकमेकांशी संपर्क साधता आला पाहिजे.
अहो पांडू भाऊ, तो शोध तर लागलाच आहे ना. ते नाही का ते अलेक्झांडर, काय नाव त्यांचं, अलेक्झांडर ग्राम बेल, त्यांनी तर तो टेलिफोनचा शोध लावलाच आहे की.
हो, तुम्ही बरोबर म्हणताय राजा भाऊ, पण विज्ञानाने असं काहीतरी तयार केलं पाहिजे ना की टेलिफोन एकदम खिशात यायला पाहिजे. वायर बिअरची झंझटच नको त्याला. समजा मी मळ्यात असलो तरी माझ्यासोबत राहायला पाहिजे आणि रिकाम्या वेळेत आपल्या एकमेकांशी गप्पा मारता आल्या पाहिजेत.
पांडुभाऊ, तुमचं म्हणणं तर भयान भारी आहे, पण मला नाही वाटत असं शक्य होईल. आणि समजा असं शक्य झालं तर आपण सर्व जोडले जाऊ.
हो, हेच म्हणतोय मी. गावात एखादी वाईट घटना घडली की रात्री पहाटे नातेवाईकांना निरोप देण्यासाठी जावं लागतं. आणि कोण म्हणे तुमचे ते शास्त्रज्ञ हा अलेक्झांडर ग्राम बेल, त्यांचा टेलिफोन कुठे घराघरात असतो?
अलेक्झांडर.
काही गावात तर त्याचा थांगपत्ता सुद्धा नाही.
हो पांडुभाऊ, तुमचं म्हणण्यासारखं झालं ना तर 100% माणसं जोडली जातील. आपली हाय ते आहे तोपर्यंत शोधबीत लागतो की नाही?
चला जाऊ दे मित्रांनो, लाईट आली असेल, मला डोरं पाजा लागतील.
राम राम.
हा मंडळी.
हॅलो. मला वेड लागले मोबाईलचे, मला वेड लागले मोबाईलचे, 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 मोबाईलचे.
ए नंद्या, फुटले का रे तुझे? दिसत नाही का तुला? कुठे चालला बरं?
अरे माझे फुटले म्हणून समज. मग तुझे पण फुटले का? तुला नाही दिसलो का मी? बरं ते जाऊ दे, इतके दिवस कुठे मेला होता? आणि ते बंड्या बबल्या हे कुठे आहे? त्यांचा तर तपास नाही.
हा, थांब बरं, मी त्यांना कॉल करतो. हॅलो, बबला बोलतोय का? हा, अरे पक्या बोलतोय. अरे काय, कुठे आहे? कधीच दिसत नाही. हा हा, अरे त्या कट्ट्यावर नंद्या भेटला तो तुझी फार आठवण काढतोय. अरे ये की मग कट्ट्यावर. हा, आणि येता येता त्या बंड्याला बी घेऊन ये. या की मग कट्ट्यावर. नंद्या मी बंड्या आणि बबला येते. चाल नंद्या, कधीच आपण भेटलो नाही, सेल्फी वगैरे काढू. ए नंद्या, काय कधीचा भेटला नाही.
ए पक्या,
ए बबल्या, काय तुझा कधीचा तपास नाही, फोन बिन करत नाही तू एक सुद्धा.
तू तरी
का? हा? मला सांगतो तर. ए पक्या, आता कॉलेजचा रिझल्ट लागला भो, मी सगळ्या विषयामध्ये यात फेल होऊन गेलो. त्या मला घरच्यांनी लय टोकलं, त्या मोबाईलच्या फंद्यामध्ये पडून घडी घडी ते रील बघा, कुठं पण गेलो का ते स्नॅप काढत बसा. मला लय बोलले बसले भो.
अरे म्हणून मी सांगतो त्या मोबाईलच्या फंदात पडायचंच नाही.
आणि हा, त्याच्यामुळे किती पोरांचं नुकसान झालं, म्हणून त्या मोबाईल मध्ये पडायचंच नाही.
मग तू असं म्हणतो की तू पण फेल झाला?
हा, मी पण फेल होऊन गेलो, सगळ्या सब्जेक्ट फेल होऊन गेलो मी पण.
म्हणून बोलतोय मग तू.
हा बरं, ते जाऊ द्या. काय पक्या तुझा फोन नाही काय नाही, कुठे राहतो तू?
अरे तुझाच कुठे वर्षभर फोन होता?
मग तो नंद्या बी कुठे राहतो काय, त्याचा बी काही फोन नाही, कुठे राहतो? बॅलन्स राहतो का तुझ्या फोन मध्ये? अरे मला बॅलन्स राहत नाही, तुझ्या ह्याच्यात राहतो, तू तर लावत जा फोन. अरे मी लावतो पण तू फोन उचलत नाही, तुझा फोन कुठे राहतो काय?
बरं ते जाऊ द्या, आपण कधीच भेटलो नाही, आपल्या कधीच्या गप्पा पण झाल्या नाही. बसू ना कट्ट्यावर, सुखा दुखाच्या गप्पा मारू.
बरं जाऊ आपण, सगळ्या सुखा दुःखाच्या गप्पा मारू, पण कोणी जर फोनला हात लावला, फोन जर काढला तर मग माझ्यातून वाईट कोणी नाही बरं का. चला.
नीट अभ्यास कर बाळा.
Mummy mummy
mummy. काय बाळा? मोबाईलमुळे डोळे खराब होतात, नीट वाच बाळा.
अहो पांडुभाऊ, तुम्ही म्हटलं होतात ना 25-30 वर्षाआधी एक असा यंत्राचा शोध लागला पाहिजे ज्यांनी लोक जोडले जातील, लोक एकमेकांच्या जवळ येतील. त्याला एक तसा एक शोध लागला आहे, त्याला मोबाईल म्हणतात. मोबाईल. भाऊ चला, भाऊ चला, तर लोक जोडले गेले की तोडले गेले.
बाबो, इथे तर मोबाईलच्या काळात पाहिलं का पांडू भाऊ, इथे जवळ असून तो एकमेकांपासून दूर आहे ते व्यक्ती. कसं होईल यांचं? खरं नाही.
अरे अरे अरे. मंडळी.
बघा मंडळी बघा, कसं होईल हो याचं? याचा कार्यक्रमकडे लक्ष नाही बरं.
खरं नाही.
वाईट आहे, वाईट.
वाईट.
अहो पांडुभाऊ, हे बघा नाही काय आता हा अभ्यास करतोय काय? ही बाई अभ्यास करते काय? अभ्यास घेते.
कसं होईल या पिढीचं? सगळा मोबाईल, सगळा अभ्यास मोबाईलवरच करतात हे.
ए बाई, अभ्यास घे ना त्याचा. अरे अरे अरे. चुकीचं आहे. अरे मरून जाईल रे तो. अरे सेल्फी काय काढताय तुम्ही? अहो, अरे अरे, हे काय चालू आहे?
उचला रे, उचला ना त्याला. ए प्रा.
अरे
वाईट आहे.
का हो रामभाऊ, आपल्या काळात आपण याला आतापर्यंत घेऊन गेलो असतो ना दवाखान्यात.
मग घेऊन गेलो असतो याला. अरे मरेल ना तू, उचल नाही पुरा, उचल ना त्याला.
हे चुकीचं आहे रे. चला चला.
बाबू, इकडे तर नवीनच आहे. कोणता प्रकार आहे स्वयंपाक करण्याचा? काय खाऊ घालत असेल नवऱ्याला? वाईट आहे. बघा मंडळी, काय खाऊ घालत असेल नवऱ्याला?
मंडळी, ए मंडळी, भुका मरेल तो नवराईचा. देवा नेरे, देवा नेरे, वरती नेरे.
तेव्हा काय दाखवला रे हा जमाना मला. गिरे नेवा एकदाच वरती.
काय मंडळी, काय आहे? मोबाईलच्या वापरामुळे काय झालं पाहिलं का? वाईट आहे.
पांडू भाऊ, या मोबाईलच्या शोधाने तो परिणाम उलट दाखवतोय हो. मोबाईलचे जो माणसं जोडण्याऐवजी तोडली जाते.
अरे राम भाऊ, अरे राजा भाऊ, मी या विज्ञानाने शोध लावले, पण या पिढीने तिचा योग्य वापर न करता गैरवापर केला, त्यामुळे हे सगळे दुष्परिणाम दिसत आहेत. योग्य वापर केल्यास त्याचा फायदाच आहे, पण या पिढीने गैरवापर व अतिवापर केल्याने हे सगळे दुष्परिणाम दिसत आहेत. मोबाईलमुळे चिडचिडपणा, नैराश्य, एकटेपणा, बहिरेपणा असे विविध आजार होतात.
का हो पांडुभाऊ?
मोबाईलचा अतिवापर बंद करा, मोबाईलचा अतिवापर बंद करा. आपले जीवन सुंदर व सुखमय जगा, आपले जीवन सुंदर व सुखमय जगा. विज्ञान हे मानवासाठी शाप नसून वरदानच आहे. विज्ञान हे मानवासाठी शाप नसून वरदानच आहे. जय विज्ञान,
जय विज्ञान.
जय विज्ञान. धन्यवाद.
धन्यवाद.